प्रथम नमन पांडुरंगाला, दुसरं नमन संताला. संत कोणते? माझे ज्ञानोबाराय. आणि अशा संताला दुसरं नमन, तिसरं नमन सद्गुरु माऊलीला. सद्गुरूला माऊली, सद्गुरु माऊलीला नमन का? कारण सद्गुरु माऊली ही अज्ञान जीवामधून, अज्ञान जीवामध्ये ज्ञानाचा आपल्याला बोधामृत पाजतात, म्हणून त्या सद्गुरु माऊलीला तिसरं नमन. आणि चौथं नमन माझ्या या वारकरी संप्रदायाच्या संताला. मस्तक आहे.
मस्तक हे पायावरी, मस्तक हे पाया,
मस्तक हे पायावरी,
वारकरी संताच्या, वारकरी संताच्या, वारकरी संताच्या, वारकरी संताच्या, वारकरी संताच्या,
वारकरी संताच्या, वारकरी संताच्या. मस्तक हे पायावरी या वारकरी संताच्या. चौथं नमन वारकरी संताला, वारकरी संताला. वारकरी संत हे काय करतात? महाराष्ट्र ही संताची भूमी आहे राजे हो. आणि या संताच्या भूमीमध्ये अनेक अनेक संत महात्मे होऊन गेले. निवृत्ती ज्ञानदेव सोपान, एकनाथ नामदेव तुकाराम ही महाराष्ट्र संताची भूमी. या भूमीने आम्हाला महाराष्ट्रामध्ये नवे नवे साऱ्या जगामध्ये संताचं महात्म्य सांगितलं. कारण आपल्याला जर पंतप्रधानाशी भेटायचं आहे महाराज, आपल्याला जर पंतप्रधानाशी भेटायचं आहे तर आपण डायरेक्ट भेटू का? नाही. त्यासाठी काय करावं लागेल? त्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला कलेक्टरची परमिशन घ्यावी लागेल. त्याचप्रमाणे संत हे पृथ्वीवर चालते बोलते ईश्वर, असे संत महात्मे या महाराष्ट्रामध्ये आम्हाला लाभले. आणि या संतांनी आम्हाला काय सांगितलं? बाबा रे, हा शरीर आपल्याला मिळालं, हा शरीर आपल्याला मिळालं, याचं महत्व काय आहे हे आपण त्या देवाला विचारू शकत नाही. तर त्याचं माध्यम म्हणजे संत आहे आणि संत म्हणजेच सद्गुरू. जोपर्यंत तुम्ही सद्गुरूला शरण जात नाही राजे हो, कारण सर्वात प्रथम हा जीवात्मा विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठला हा जीवात्मा, आपण सगळे जीवात्मे आहोत. हा जीवात्मा तीन महिने तेरा दिवस बापाच्या ब्रह्मांडामध्ये होता आणि त्याच्यानंतर तीन महिने तेरा दिवसानंतर आईच्या गर्भवासामध्ये आला. गर्भवासामध्ये आल्यानंतर नऊ महिने नऊ दिवस हा पुनश्च आईच्या गर्भामध्ये होता. हा जीवात्मा आईच्या गर्भामध्ये असताना दोन्ही हात जोडले, आपले हात जोडलेले असतात राजे. मातेच्या उदरातून प्रभुवरा केली तुमची पूजना, यातून सोडवाल तरी मग नेहमी करीन तुमची प्रार्थना. गर्भवासामध्ये असताना आम्ही त्या परमेश्वराला वचन दिलं, देवाला, देवा मी या संकटामध्ये आहे, मला तू या संकटातून पार कर. त्यावेळी त्या प्रभूला दया आली. आणि